तर आता सकाळ आमचा चहा वगैरे पण झाला आणि मम्मी ते स्वयंपाकाला पण लागलेले आहे. मी आता व्हिडिओ एडिटिंग वगैरे करेल आणि त्यानंतर आज आम्ही मस्त करणार आहे पुरणपोळी. तर आपल्या छोट्या साईला ना पुरणपोळी खायची होती, तर ती मम्मीला म्हणते कालच की पुरणपोळी खायची. तर मम्मी बोलली चल आज आपण पुरणपोळीच करूया आणि आंबे वगैरे पण आणणार आहे, सगळे काही तुम्हाला दाखवेल. तर व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. तर आता मम्मी इकडे ना पुरणपोळीसाठी डाळ शिजण्यासाठी टाकत होती, ती तुमच्याशी बोलत होती, पण मला हे सगळं काही म्यूट करायला लागलं कारण गाण्यांचा आवाज येत होता, कॉपीराईट पण येऊ शकला असता ना त्यामुळे. तर आता मम्मीनं सांगत होती की आज दुर्गाष्टमी आहे आणि आज ना सईला पुरणपोळी खायची होती. तर आता पुरणपोळी करण्यासाठी डाळ शिजत टाकते आहे, डाळ स्वच्छ 3 पाण्याने धुवून घेईल. तर मला काल खूपच वाईट वाटलं की वणीला गेले मी त्या दिवशी. तर तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा माझे. मी जेव्हा मम्मीच्या घरी असते ना तेव्हा स्टार्टिंग माझ्या सासरच्या घरातून करत असते. माझ्या घरातलं सगळं काही काम आवरून मी मम्मीकडे जाते आणि त्यानंतर पुन्हा मम्मीकडे गेल्यानंतर पुन्हा रात्री येत असते मी. तर काही कामानिमित्त काही असलं तर आम्ही येत जात राहतो आणि माझं घर जवळ आहे माहेर. तर वहिनी कॉल करून बोलवतात मला. बऱ्याच ताईंना मम्मीला बघायचं असतं, वहिनींना बघायचं असतं, पण काही ताईंना ते खटकतं, काही ताईंना आवडत नाही. त्याच कमेंट करतात मला की, आणि विचार पण करत नाही काही ही आपल्यापेक्षा लहान असेल की तिचं वय काय आहे, अजिबात समजून घेत नाहीत. खरंच खूप मनाला वाईट वाटतं त्यावेळी की असं विचार करून बोलायचं ना, काय आपण बोलतोय तर म्हणजे मनात येईल ते पण असं डायरेक्टली कसं बोलावं ना. तर चला जाऊ द्या. तर आपली बऱ्याच यूट्यूब फॅमिली बऱ्याच ताई खूप छान आहे मावशी, मला कॉल करतात, कॉलवर बरंच बऱ्याच समजून सांगतात. तरी पण काही एक दोन ताई आहे का त्यांना ते खटकतं. चला तर आता तुम्हाला मम्मीच्या घरचे जास्त व्हिडिओ पण येणार नाही, कारण ताई काही त्यांना खटकतं, काही ताई काही पण विचार न करता बोलतात, रिप्लाय करतात त्यामुळे. तर आता मम्मी इकडे ना डाळीमध्ये हळद थोडंसं तेल टाकते, त्याने एक मस्त अशी आपली डाळ पण मस्त शिजल्या जाते आणि हळदी मस्त पिवळा रंग येतो.
आणि पुरणाच्या डाळीमध्ये ना थोडीशी चिमूटभर हळद आणि तेल टाकून बघा, पुरणाला खूप छान कलर येतो.
तर डाळ शिजल्या गेली होती. इकडे सारासाठी ना पाणी काढायचं असतं, त्यामध्ये पुन्हा डाळ आम्ही शिजवून घेतो. तर का मम्मी पुढे सांगेलच तुम्हाला. इकडे बहिणीनं खोबरं वगैरे किसत होत्या आणि बऱ्याच ताई म्हणतात की तू गेल्यानंतर काम करत नाही, तू व्हिडिओ शूट करते, व्हिडिओ शूट करण्यासाठीच जाते. तर असं समजायचं असं तुम्ही समजू शकतात, पण व्हिडिओ आमचा किती मिनटाचा असतो, 10 ते 15 मिनटाचा. आणि त्यानंतर तुम्हाला जेवढं मला शूट घेता येतं तेवढं मी घेत असते. तर मी व्हिडिओ शूट घेते आणि त्यानंतर काय करते तर करत असेल ना काही ना काही. तर पण आता तुम्ही जे बघशाल तेच तुम्ही बोलशाल, त्यांच्यात तुमचीही काही चुकी नाही. तर पण मी व्हिडिओ आता मी काढते आणि त्यानंतर व्हिडिओ किती मिनटाचा असतो आमचा, आणि त्यानंतर त्यांना मदत पण करते. पण मग बऱ्याच ताई अशा बोलतात की फक्त तू व्हिडिओ काढण्यासाठी जाते आणि काम वगैरे काही करू लागत नाही.
डाळ काही पूर्णपणे कुकरमध्ये नाही शिजून घेतली, कारण मग खूप गाळ होतो ना. तर थोडीशी नॉर्मल कचरट राहिली आणि मी ती आता याच्यात आहे ना ह्या गरम पाण्यामध्ये टाकून आणि उकळू उकळू देणार आहे, कारण यात हेच पाणी आपल्याला आमटीला घ्यायचं आहे, कारण जेवढा अर्क डाळीचा उतरल तेवढी आमटी चवदार होईल.
तर आपल्याला आता कणिक भिजवायचं आहे. तर एक मोठी वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि एक वाटी छोटी वाटी मैदा घेतलेला आहे आणि अंदाजेनुसार मीठ, थोडंसं मीठ घेतलेलं आहे. तर एक म्हणजे पोहे खायचा चमचा असेल तर. आणि आता हे सगळं काही मिक्स करून घेणार मम्मी. एक चमचा असेल आणि ते भिजून ठेवलं. आणि इकडे आता वहिनींच्या कुरड्या वगैरे पण तळून झाल्या होत्या. आणि इकडे ना सारासाठी ना तर आपल्याला थोडी डाळ पुन्हा शिजून घ्यायची, थोडी ती कचरट असते ना त्यामुळे. आणि इकडे साराची तयारी केली आहे, कणिक भिजून ठेवलं आहे, भात पण झालेला होता. तर दोघी सासूसुना मिळून मस्त असा पुरणपोळीचा स्वयंपाक केला. तर हे बघा, रस झालेला आहे, सार भात वगैरे सगळं काही स्वयंपाक झाला, सगळं काही डिटेलमध्ये तुम्हाला दाखवता नाही आलं. तर हे बघा, तर आता सौरभ भाऊच्या लग्नाचे ना व्हिडिओ पण आलेले होते, ते आम्ही बघत होतो. आणि आता आम्ही सगळेजण जेवायला बसलो. तर या सगळेजण जेवायला. आज मस्त रसपोळी केलेली आहे, खूप छान मस्त मेनू आहे ना. तर चला, तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि पुरणपोळी खूप छान मस्त झालेली होती. चला, आता आमचं जेवण झालंय आणि आम्ही निघालोय बाहेर. आपल्या सईचं आज सईला टाकायचं आहे नर्सरीला ना, तर तिचं ॲडमिशन घ्यायचं आहे. तर चाललो आम्ही शाळेमध्ये चौकशी वगैरे करून बघतो आणि बघतो, कारण तिला या वर्षी टाकायचं आहे ना शाळेमध्ये. चला.
ते 2 दिवसापासून ऊन, कालपासून ऊन पडायला लागलं ना. आज शनिवार असल्याने लवकर शाळा सुटली आहे, त्यामुळे सोमवारी बोलवलंय. तर आता आपल्या सईचं ॲडमिशन घ्यायचं आहे शाळेमध्ये, तर गेलो होतो, पण आम्ही थोडं लेट गेलो. तर आज शनिवार होतं ना, लवकर सुट्टी झाली होती शिक्षकांची, तर त्यांनी सोमवारी बोलवलं. तर म्हटलं त्याचा सोमवारी सईचं ॲडमिशन घेऊ. आणि सई आणि अंशू आता एकाच शाळेमध्ये जाणार. तर चला, सईचं ॲडमिशन वगैरे झाल्यानंतर घरी आले, थोडा वेळ आराम केला. भरपूर तोंड आले, उष्णता खूप होते मला. तर आता आराम झाल्यानंतर चहा वगैरे झाला आणि ते स्वयंपाकाला लागले. आज चला दुर्गाष्टमी आणि मेथीची भाजी पोळ्या करायचं आहे मेनू. तर मेथीची भाजी टाकली गेली आहे, पोळ्या करते आता मी. तर चला आता दिव्या वगैरे लावते आणि पुन्हा भेटते. तर आता सायंकाळ झालेली होती. घरामध्ये माझे महालक्ष्मींचे मंत्र चालू असतात सायंकाळी आणि सकाळी स्वामी समर्थांचे तारक मंत्र तुम्हीही लावून बघा. खरंच घरामध्ये एक अशी एकदम छान मस्त उत्साह वाढतो आणि कामालाही कंटाळा येत नाही. तर आता हे माझं सायंकाळचं रुटीन तुमच्यासोबत मी एकदा पण शेअर केलेले आहे. तर माझी देवपूजा, तर आई आहे ना दिवा अगरबत्ती वगैरे लावून देतात, फक्त वाटेधूप वगैरे मी लावते. आणि हा जो ऊद आणलेला आहे ना तो खरंच तुम्ही आणून बघा. तर त्याचं नाव मी म्हणजे त्यांना एकदा पुन्हा <laughs> विचारेल आणि सांगेल तुम्हाला. कारण घरामध्ये ना मी जेव्हा पण लावतो ना तेव्हा घरामध्ये माझ्या देवघरामध्ये जो दिवा असतो ना त्याला असं फुल तयार होतं. खरंच हा खूप म्हणजे असं पॉझिटिव्हिटी येते घरामध्ये, निगेटिव्हिटी घराबाहेर पडते. सायंकाळ झालेलं होते इथे म्हणजे दारामध्ये मी ना थोडं ओवाळून घेते असं, आणि त्यानंतर हा धूप इथेच उंबरठ्यावरती ठेवते. सकाळी माझी रांगोळी वगैरे हे सगळं काही माझं सकाळचं रुटीन आहे, ते पण तुमच्यासोबत शेअर करणार आहे मी. छान मस्त इथे रांगोळी काढली असते. तर सकाळ संध्याकाळ माझा घराबाहेर दिवाही असतो आणि तुळशीजावर पण मी लावलेला होता. आणि त्या उदाचा बघा सगळं काय असं आहे ना धूर सगळं काही घरामध्ये येतो. घरातलं वातावरण खूप छान मस्त होतं. आणि आज दुर्गा अष्टमी, तर म्हटले चला सईची आपण पूजा करूया. तर आता मला सुवासनी पण घालायचं आहे जेवण, पण आता हे दुर्गाष्टमी म्हणजे चैत्र नवरात्र चालू आहे, तर देवी पण घटी बसलेल्या असतात ना, त्यानंतरच घालेल रामनवमी झाल्यानंतर. हे बघा, सईच्या पाया पडले, सईला हळदी कुंकू लावलं पूजा वगैरे झाल्यानंतर. मुलगी ही घरची लक्ष्मीच असते ना, तर म्हटलं चला आज सईची पूजा करूया. तर सईला पण हळदी कुंकू लावून सईचं पूजा करून घेतली. आणि माझ्याही देवघरामध्ये मी रोज पाया पडणं वगैरे आपलं सगळं काही असतं. आणि द्राक्ष खायचे होते आपल्या लाडक्या सईला, द्राक्ष खायचे होते, तर स्वच्छ ते मी दोन पाण्याने धुवून घेतले. कारण काही कोणतेही फळं आणू, द्राक्ष तर भरपूर काही औषधं मारलेली असतात, त्यामुळे लहान मुलांना देताना एकदम धुवून वगैरे द्यायचे. तर स्वच्छ धुवून घेतलेले मी त्या दिवशी मार्केटमधून आणलेले होते. तर बऱ्याच दिवसातून आणले, कारण सई ना खाते. लहान मुलांना कसं, लहान मुले द्राक्षावर पाणी पितात, पाणी पिल्यानंतर खोकला येतो, त्यामुळे अशा काही गोष्टी असतात ना, आम्ही भरपूर टाळतो सईमुळे. कारण लहान मुलं कसं बघितलं की मागतात आणि सगळं काय आपण त्यांना दिलं पाहिजे. पण मग थोडंसं हवामान वगैरे, कारण आता आमच्याकडे तर कधी पाऊस, कधी ऊन, कधी कोणतं वातावरण कधी निर्माण होतं आहे. तर कारण बऱ्याच ताई पापडच्या ऑर्डरला फोन करताय, पण आमच्याकडे आता फक्त कालपासून ऊन पडायला लागलं आहे. तर आता पापडाच्या पण ऑर्डर सुरू होतील. आणि आता मसाले भात आणि मेथीची भाजी तर झाली होती, कणिक पण भिजून ठेवले होतं, मसाले भाताची पण तयारी झालेली होती. हे बघा, कणिक वगैरे भिजून ठेवलं आहे. तर आता मी स्वयंपाकाला लागली आहे, तर पोळ्या वगैरे करते. आणि बऱ्याच त्यांना वाटतं की काम करत नाही, तर माझे सगळे काय तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा. तर व्हिडिओ पूर्ण बघितलं ना तर तुम्हाला पण समजेल. आणि तुम्ही म्हणजे थोडाच व्हिडिओ बघतात आणि त्यावरनं सगळे काही कमेंट करतात, पण पूर्ण व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला सगळं काही समजेल. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्णपणे बघा. आणि हे माझं रात्रीचं रुटीन. तर चला तर भांडे वगैरे घासणं, तर स्वयंपाक झाल्यानंतर माझी सगळी काही भांडे घासली जातात, त्यामुळे ना जेवण झाल्यानंतर जास्त काही मला भांडे नसतात. सगळ्यात पहिले म्हणजे माझं बेसिन वगैरे घासून घेणं, नळं घासणं आणि त्यानंतर भांडे घासणं. तर कितीही घासू पण आमच्याकडे ना त्यांना म्हणजे बोरचं पाणी आहे, बोरच्या पाण्याला खूप क्षार असतात. कितीही नळ घासू, कितीही बेसिन घासू तरीही ते खराबच होतं. तर म्हणजे नळ तर मी रोज घासते, रोज सकाळ संध्याकाळ, कारण मला असं ना नळ असे चमकले पाहिजे असं वाटतं. पण त्याच्यावर भरपूर काही क्षारनी असं भुरकटपणा येतो, डाग पडतात. तर मी रोज घासते, रोज घासते, घासल्यानंतर 1-1.5 तास ते असतं चांगलं आणि नंतर पुन्हा ते क्षारचे डाग पडतात. तर म्हणजे बोरचं पाण्याने भरपूर काही भांडे कितीही स्वच्छ करा तरीही घाणच होतात ना. किचन पण मला असं क्लीनच आवडतो पूर्णपणे. किचन जेवढं मला सुटसुटीत ना, तर मी नेहमी घर आवरते ना तेव्हा काही ना काही चेंज करत असते की कसं माझं चांगलं किचन दिसेल, कसं सुटसुटीतपणा दिसेल.
तर आता माझं रात्रीचं रुटीन असतं, स्वयंपाक वगैरे झाल्यानंतर आमचं जेवणं वगैरे पण झाले होते. मामा नव्हते आज, आमचे मामा कार्यक्रमाला गेलेले होते. तर मिस्टर, आई, मीच आणि सईच होतो. आमचे सगळ्यांचे जेवण झालं तर भांडे वगैरे सगळे काही घासून घेतले, कारण रात्री ना म्हणजे खरकटे भांडे घरामध्ये ठेवू नये. एखाद्या दिवशी नाही जमलं तर आपण हे भांडे वगैरेचं खरकटं वगैरे काढून येणार टप्पामध्ये भरून ठेवून द्यायचे साईडला, पण किचनवर अजिबात असं खरकटं ठेवायचं नाही. आणि मला सगळ्यात जास्त किचनमध्ये आवडणारं काम म्हणजे किचन क्लीन करणं. आणि मला जेवढा किचन माझा क्लीन ना तेवढं मला एकदम असा उत्साह निर्माण होतो स्वयंपाक करायला, कोणतंही काम करायला. तुम्ही कधीही पण बघा, माझा किचन एकदम क्लीन असतो, एकदम असा चकचकीत करत असतो. फक्त ते नळाकडं बघितलं का थोडं मन नाराज होतं. आता काय करणार ना, तर शारच्या पाण्याने होतंच, कितीही स्वच्छ करा तरीही. आता स्टाईल वगैरे पण मी टाईल्स वगैरे पण पुसून वगैरे घेतलं आणि किचन ओटा पण माझा खूप चमचम करत असतो, कारण मी एकदा दोनदा असं टॉवेलने पुसत असते आणि मला जेवढं पण मोकळा किचन ना तेवढा आवडतो. त्यामुळे मी बरेच भांडे ना दिवाणमध्ये पण ठेवून दिलेले आहे. आणि आता हे बघा, नळ वगैरे मी कायम घसते कायम घसते तरीही ते खराबच होतात. चला, आणि आपलं हे वॉटर प्युरिफायर, तर हे पण आहे ना मागेच आम्ही ना घेतलेलं होतं, ते पण दाखवलं तुम्हाला. आणि पिण्यासाठी आम्ही ना स्वयंपाकासाठी पिण्यासाठी आपलं याचंच फिल्टरचंच पाणी यूज करतो. आणि फक्त आहे ना भांडे वगैरे घासणं, कपडे धुणे वगैरे त्यालाच आम्ही ना आपलं नळाचं पाणी
किचन वगैरे सगळं काही क्लीन वगैरे झालेलं आहे. माझं असं रात्रीचं रुटीन. तर चला, तुम्हाला पूर्णपणे बघायचं आहे का तर कमेंटमध्ये सांगा. आणि चला इथेच आजची व्हिडिओची एंड करते. आजचा व्हिडिओ कसा वाटला, आवडला का? आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. असंच आपण छान छान व्हिडिओ पुन्हा भेटू, तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना बाय बाय.